चला, आमच्याकडं ना आज पाऊस चालू झालाय थोडा थोडा, भुरभुर येते. आमच्या शेतातले कामं चाललेत. पाऊस आल्यावरती प्रत्येकाला वाटतं बाहेर फिरायला जावा थोडंसं तरी. पण आत्ताच नवीनच एक घटना घडली, भुशी डॅम लोणावळा. तर खूप वाईट झालं ते. एकाच घरातली पाच मुलं वाहून गेली सदस्य. तर अन्सारी आणि सय्यद कुटुंबातले सलमान ते मौलाना होते आणि त्यांचे सगळं कुटुंब, सगळे वीस लोक गाडी करून गेलेले फिरायला. तर त्यातले आजी आजोबा काठावरती बसलेले होते, ते काही पाण्यात उतरलेले नव्हते. त्यांच्या डोळ्यादेखत त्यांचे मेहुणे, त्यांच्या मेहुण्या दोन मेहुण्या, परत त्यांचा मुलगा, मला त्यांची सून, समजा त्यांचं नातवंड, सगळे मिळून नऊ लोकं होती. आणि एक एवढा मोठा अचानक डोंगरावरून प्रवाह आला आणि खूप पाऊस चालू होता त्या दिवशी. आणि त्या पावसाच्या प्रवाहामुळं ती नऊच्या नऊ लोकं, समजा लोकांनी खूप प्रयत्न केला वाचवण्याचा, तर नाही जमलं कुणाला वाचवता आलं त्यांना. पण ते चार जणं ज्या कमी प्रवाह होता त्या बाजूला गेले म्हणून ते चार जण वाचले आणि एक पाच जण मोठ्या प्रवाहाच्या बाजूला गेल्यामुळं ते गेले. आज तर ते सापडले नंतर दोन चार तासांनी. पण त्यात काही लहान मुलं होती. तर विचार करा, एका आजी आजोबांच्या समोर जर अशी घटना होत असेल तर त्यांच्या आत्म्याला किती वाईट वाटत असेल. म्हणून आता स- पाऊस चालू झालाय, सगळ्यांना वाटतं फिरायला जावा, मग आम्हालाही वाटतं, मलाही वाटतं, पण आपल्या घरी कोणीतरी वाट पाहतंय. आज त्यांचे सुद्धा लोक त्यांच्या डोळ्यासमोर आपले माणूस जाताना त्यांच्या आत्म्याला काय वाटलं असेल. म्हणून आहे ना, कुणाची आई बहीण, कुणाची बायको घरी वाट पाहते, मुलं जातात आता गाड्यांवरती फिरायला. खरंच काळजी घ्या स्वतःची. स्वतःसाठी तर नाहीच आहेच आहे, पण त्या आईनं आज नऊ महिने आपल्या उदरात त्या मुलाला वाढवलेलं असतं, तिच्या तिचा जरासं विचार करा आणि घरच्यांचा विचार करा. म्हणजे इतकं पण असं प्रवाहात जाऊ नका. तर हे लोक ज्या ठिकाणी गेले होते फिरायला त्या ठिकाणी कुठलीच सिक्युरिटी नव्हती, काहीच नव्हतं की समजा आता वरून पाणी येतंय धोक्याचं, कुठलं वनरक्षक नव्हता. त्यांनी म्हणजे असं कोणीतरी पाहिजे होते गार्ड की अशा ठिकाणी आज तो पॉईंट होता, त्यामुळं तिथं कोणीतरी एक संरक्षण म्हणजे असं पाहिजेच होतं, म्हणजे कोणाचं तरी. अशी कसलीच सिक्युरिटी नव्हती, पण ते हो असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सिक्युरिटीपेक्षा सुद्धा आपण आपल्या जीवाला जपलं पाहिजे. थोडं पाणी जास्ती वाढायला लागलं की आपण लगेच बाजूला झालं पाहिजे, कारण तिथं एवढी झाडी होती, साईडने डोंगर होते, त्या झाडीमुळे त्यांना पुढून पाणी आलेलं कळलं नाही. आणि त्या डोंगराला खूप पाऊस चालला होता, त्या पावसामुळं चांगले धबधबे मोठाले वाहत होते, कारण त्याच दिवशी लय पाऊस होता आणि ते पाणी बारा वाजता आलं, चालू झालं जास्ती आणि साडेबाराला तर हे यांची अशी घटना घडली. तर खरंच ही घटना घडली आहे ना, खरंच खूप वाईट घडली आहे. असं कुणाच्याही आयुष्यात होऊ नये आणि निदान त्यांच्या आयुष्यात झालं आहे तर निदान आपण तरी आता इथून पुढं सावध राहा. कुणी लहान मुलांना घेऊन पावसाळ्याचं बाहेर फिरायला जाऊ नका आणि गेलं तर लक्ष ठेवा त्यांच्यावरती, त्यांना जपा. अरे अहो, मुलं हीच आपली प्रॉपर्टी आणि आपण आपल्या परिवाराला सेफ ठेवणं हे आपलं काम असतं. तर मंडळी, पाऊस चालू झालेला आहे आणि कुठं जर बाहेर फिरायला जाणार असेल तर आपल्या परिवाराची आणि स्वतःची काळजी घ्या, मी एवढंच सांगेन.